राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप ग्रामीण पदाधिकाऱ्यांची श्री शिवाजी महाविद्यालयात येथील सभागृहात संवाद बैठक संपन्न. राज्यमंत्री माधुरी मिसाळ परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांच्या प्रमुख उपस्थित परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयातील सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण पदाधिकारी यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात संवाद बैठक आज रविवार 25 मे रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी पार पडली. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष प्रमोद वाकोकर, विद्याताई पाटील, विठ्ठल रबदडे मामा, डॉक्टर संजयराव रोडगे, शिवाजीराव मोहोळ, सुरेश भुमरे, डॉक्टर खटिंग आदींसह भाजप ग्रामीणचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.